राधेकृष्ण. आज आपण नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील गांजी भोयरे या गावाजवळच एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावर असलेलं भवानी माता मंदिर या प्रेक्षणीय स्थळावरती आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणचा जो परिसर आहे तो दरी, डोंगर, सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहे या पर्वतरांगावरती रम्य आणि भव्य प्रशस्त असं या ठिकाणी जे मंदिर आहे हे मंदिर तुळजाभवानी मातेचं मंदिर या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. अशी मान्यता आहे की या ठिकाणची जी देवीची मूर्ती आहे ती मूर्ती स्वयंभू आहे. या ठिकाणी देवीची कोणी स्थापना वगैरे काही केलेली नाही. या असलेल्या गावातील लोकांना विचारपूस केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की बराच चार पाच पिढ्यांपूर्वी या ठिकाणी एक भाविक होते. ते भाविक न चुकता देवीच्या वारीला प्रत्येक वर्षाला जात होते आणि देवीच्या वारी करत असताना त्यांना अनुभव आला की या डोंगरावरती, या पहाडावरती देवीची काहीतरी शक्ती या ठिकाणी आहे असं त्यांना ज्यावेळेस जाणवलं त्यावेळेस ते या ठिकाणी आले आणि प्रत्यक्ष मूर्ती त्यांना त्या ठिकाणी सापडली आणि ती प्रगट झाली अशी आख्यायिका या गडावरची आहे. या गडाला भवानीगड असं नाव या ठिकाणी पडलेलं आहे. गेल्या एक पाच ते दहा वर्षामध्ये या ठिकाणी भव्य दिव्य असं मंदिर, सभामंडप, त्यानंतर काही कोणाला कार्यक्रम वगैरे काही करायचा असला तर त्याची सुद्धा व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, कुणाला राहायची या ठिकाणी इच्छा असली तर त्यांना राहण्यासाठी रूम वगैरे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि विशेष म्हणजे मुबलक या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे. एवढंच काय तर आपण बघू शकतात, मी व्हिडिओवाल्यांना सांगतो की आपण एकदा परिसर दाखवावा की हा जो परिसर आहे या ठिकाणी सगळं आजूबाजूला कोणतंही गाव या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही. आपण बघू शकता की किती या उन्हाळ्यात, म्हणजे उन्हाळ्याचा महिना चालू आहे मे महिना, आणि मे महिन्याची या मे महिन्यामध्ये सुद्धा या ठिकाणी सगळीकडे सर्वत्र आपल्याला हिरवळ दाटलेली दिसेल. या मंदिराच्या आजूबाजूला देवीच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी कसलीही पाण्याची कमतरता अजूनही या ठिकाणी भासत नाहीये. आपण बघू शकता की या ठिकाणी बागायती आहे, लोक या ठिकाणी बाग वगैरे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी चालू असतात. विशेष म्हणजे इकडे डाळिंबाचे आणि डाळिंबाचे कांद्याचं उत्पन्न या ठिकाणी जास्ती काढताना आपल्याला दिसतात. आजूबाजूला हा डोंगर मध्ये आहे. आपण या ठिकाणी सुद्धा बघू शकता की इकडे इकडे सुद्धा सर्वत्र हिर हिरवाई पसरलेली आहे, सगळीकडे हिरवं रान आहे. कुठेच आपल्याला कशाचीही कमतरता दिसणार नाही. आणि पाण्याची कमतरता या मे महिन्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रात, भारतात सगळीकडे दूरवर पसरलेली असताना आपल्याला भासेल पाण्याची कमतरता, परंतु या आजूबाजूला सगळीकडे व्यवस्थित सगळी हिरवळ दाटलेली आपल्याला दिसेल. प्रत्येकाकडे या ठिकाणी पाणी आहे. आणि हे जे मंदिर आहे, हा जो डोंगर आहे तर तो चारीकडून चारीही आजूबाजूने आपल्याला या ठिकाणी डोंगर आहे आणि त्या डोंगराच्या मध्य स्थित म्हणजे मध्य भागामध्ये या ठिकाणी देवीचा गड आहे, याला भवानीगड असं नाव दिलेलं आहे. तर आपण बघू शकता की किती भव्य दिव्य बांधकाम या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसेल. कुठेही कचरा नाही, कुठेही घाण नाही, अगदी एकदम व्यवस्थित सुस्थितीमध्ये असलेलं हे मंदिर आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी कार्यक्रमासाठी कोणतंही छोटं मोठं फंक्शन वगैरे काही असलं तर त्यासाठी इथे एक छोटासा हॉल केलेला आहे. एखाद्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी तीन ते चार रूम उपलब्ध आहेत. मागे सगळी पाण्याची वगैरे व्यवस्था आहे. या ठिकाणी एक दहा ते पाच हजार लिटर हौद या ठिकाणी बांधलेला आहे. आणि आपण बघू शकता की मंदिराचा जो परिसर आहे तो सुद्धा या ठिकाणी सर्व हिरवं निसर्गरम्य वातावरणामध्ये थाटलेलं आहे. आपण बघू शकता की मंदिराच्या आजूबाजूला सुद्धा सगळी हिरवळ आहे, हिरवळ आहे सगळीकडे. हे छान छान सगळे झाड या ठिकाणी लावलेले आहेत. मंदिराचा जो कळस आहे तर तो एकावन्न फुटाचा मंदिराचा कळस आहे. आपण बघू शकता की किती छान निर्मिती मंदिराची केलेली आहे. बांधकाम वगैरे ह्या ज्या कलाकुसर आहेत, हे जे काही छान छान फुलं आहेत आपण बघू शकता या ठिकाणी हे सगळं केलेले आहे. देवीची दीपमाळ सुद्धा या ठिकाणी आहे. आपण बघू शकता की इकडचा हा मागचा भाग असून सुद्धा या ठिकाणी इथे सुद्धा दरी आहे. याच्या सुद्धा आजूबाजूला कोणतंही गाव आपल्याला दिसणार नाही. या मंदिरापासून कमीत कमी दोन ते तीन किलोमीटर पर्यंत कोणतंही गाव आजूबाजूला आपल्याला दिसणार नाही. आपण बघू शकता सगळीकडे हिरवळ आहे. देवीच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी पाण्याची कसलीही कमतरता आपल्याला भासणार नाही.